आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वणी सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा येथे एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली असून यशवंत मोहन ठाकरे वय 42 याची हत्या त्याची पत्नी प्रभा यशवंत ठाकरे वय 38 हिनेच कुऱ्हाडीने केली व तब्बल 2 महिने त्याचे प्रेत घराच्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरून ठेवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की 14 एप्रिल 2025 पासून यशवंत हा बेपत्ता होता. पत्नी प्रभा हिने आपला पती गुजरातमधील बिलीमोरा येथे मजुरीसाठी गेला असल्याचे घरच्यांना सांगितले. इतकेच नव्हे तर कोणाला शंका येऊ नये म्हणून तीही स्वतः काही दिवस तिकडे कामाला गेली होती. पावसाळा सुरू होऊनही यशवंत घरी न परतल्याने आणि प्रभानेही त्याचा कसून शोध न घेतल्यामुळे त्याच्या वडिलांना संशय आला व त्यांनी याबाबत गुप्त तपास सुरू केला. घरात पाहणी केली असता घराजवळच असलेल्या ओसरीवर एक खड्डा खोदून शेणमातीने सारवलेला भाग दिसून आला होता. सदरची घटना सुरगाणा पोलिसांना देण्यात आली असता त्यांनीही तपास सुरू केला, पण प्रथमदर्शनी त्यांच्या हाती काहीच माहिती आली नाही. मात्र यशवंतच्या वहिनीने पोलिसांना अशी माहिती दिली की प्रभा काही दिवसांपूर्वी घरात येऊन यशवंतच्या चपला लपवत होती. त्यानंतर पोलिसांनी तिच्यावर पाळत ठेवून सखोल तपास सुरू केला होता. घराच्या मागे असलेल्या जुन्या शौचालयाच्या शोषखड्ड्यातून दुर्गंधी येत असल्याचे यशवंतच्या भावाच्या निदर्शनास आले. त्यांनी खड्डा खोदल्यानंतर आत कुजलेले प्रेत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तातडीने प्रभा हिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने खून केल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. प्रभाने सांगितले की घरगुती वादातून तिने यशवंतच्या डोक्याच्या मागील भागावर कुऱ्हाडीचा वार केला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रेताचे 3 भाग करून गोणीत भरून शोषखड्ड्यात टाकले. दुर्गंधी रोखण्यासाठी फॉरेट, औषधे, प्लास्टिक पिशव्या आणि भाताचे फोतरे टाकले होते. हा गुन्हा इतक्या थंडपणे आणि काटेकोरपणे करण्यासाठी प्रभा हिला कोणी मदत केली असावी का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. तिचे माहेर डांग सीमेवरील शिलोटमाळ येथे अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तपास त्याकडे वळण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे, संदीप पगारे, रमेश चव्हाण, गणेश आव्हाड आणि नाशिक फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी करत आहेत. प्रभा ठाकरे हिला पोलिसांनी अटक केली असून तिच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत यशवंत ठाकरे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आईवडील आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास सुरगाणा पोलीस करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.